Good morning. तर मॉर्निंग वॉकसाठी Leo ला नेलंय रानात. तर Leo बघा कसा एन्जॉय करतोय. किती अप्रतिम नजारा दिसतोय बघा. मॉर्निंग व्ह्यू किती छान दिसतोय. गहू आहे रानात. सकाळच्या थंड वातावरणात कोवळं ऊन पडलेलं आहे मस्त. तर Leo ला नेलंय फिरायला. कसा बघतोय Leo, म्हणतोय मला गव्हात जायचंय. Leo ला रानात नेलं ना, Leo फिरतो कमी आणि डिटेक्टिव्ह जास्त बनतो. वास घेत राहतो, कोण आलंय कोण येऊन गेलंय माझ्या अगोदर बघत राहतो. प्रत्येक कोपरा ना कोपरा तपासून घ्यायचा असतो, याला बघायचं असतं सगळीकडं. तर बघा असा व्ह्यू आहे, किती छान दिसतोय. Leo आता जागा शोधतोय. <laughs> इथे कसला तरी वास आलाय त्याला, तो तपासच घ्यायला लागलाय आता. कोण येऊन गेलंय, कोण सू करून गेलंय हे चेक करतोय Leo. प्रत्येक कोपरा न कोपरा तपासून बघायचा असतो ह्या Leo ला. किती छान दिसतोय कोवळ्या उन्हामध्ये Leo. किती शांत उभा राहिलाय Leo. आता Leo ची झाली मॉर्निंग वॉक आणि Leo येतोय आता घरी. तर अशी शांत वातावरणात सकाळच्या Leo ने केलेली आहे त्याची मॉर्निंग वॉक. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.